जर दोन घरांमधील भिंत एकच असेल व ती दुसऱ्या घरमालक यांच्या मालकीची असेल तर त्यांचे घर बांधण्यासाठी जर ते ती भिंत पाडणार असतील व त्यामुळे आपले घर पडत असेल तर आपण कायदेशीर कारवाई करू शकतो का? आजही अनेक जुन्या घरांना समाईक भिंती आहेत. काळानुरूप त्या जुन्या घरांची दुरुस्ती करण्यासाठी किंवा घराचा जुना भाग पाडून त्या ठिकाणी नवीन घर बांधण्यासाठी घराचे पाडकाम केले जाते. परंतु जेव्हा दोन घरांच्या मध्ये असलेली भिंत ही समाईक असते त्यावेळी एका व्यक्तीला नवीन घर बांधायचे असते व दुसऱ्या व्यक्तीला आवश्यकता नसते. अशा वेळी वाद निर्माण होतात. अशा प्रकरणामध्ये ज्यांना नवीन घर बांधायचे आहे त्यांनी पूर्वीची भिंत एकतर तशीच ठेवावी व त्याच्यालगत दुसरी भिंत घेऊन आपले नवीन बांधकाम करावे. कारण भिंत समाईक असल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीचे घरही पडण्याचा धोका असतो. त्यामध्ये जीवितहानी झाली तर फौजदारी केस दाखल होते. आणि समाईक भिंतीवर दोन्ही घराच्या खोल्या असतील आणि एक जण दुसऱ्याचे नुकसान करण्याच्या हेतूने भिंत पाडत असेल, घराचे नुकसान करणार असेल तर त्या व्यक्तीविरुद्ध आपण समाईक भिंत पाडू नये व घराचे नुकसान करू नये अशा स्वरूपाचा मनाई मागणीचा म्हणजेच निरंतर ताकिदीचा दावा दाखल करू शकतो. त्या दाव्यामध्ये अर्जंट दाद म्हणून तूर्तातूर्त ताकिदीचा म्हणजेच अंतरिम मनाईचा अर्ज दाखल करून दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत भिंत पाडू नये अशी अंतरिम मनाई द्यावी अशी मागणी करू शकतो. केसचे स्वरूप बघून माननीय न्यायालय अशा प्रकारचा आदेश करू शकतात. त्यामुळे बांधकाम प्रलंबित राहते. असे वाद जेव्हा उपस्थित होतात तेव्हा असे वाद समोपचाराने आपसात मिटवणे फायदेशीर होते. त्यामुळे न्यायालयामध्ये दोघांचा जाणारा वेळ व पैसा वाचू शकतो. तसेच पिढ्यानपिढ्या भविष्यकाळात होणारी दुश्मनी सुद्धा टाळता येऊ शकते.